चाळीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडला करकंबचा मंडळ अधिकारी गजाआड. एका शेतकऱ्याकडून विक्री केलेल्या जमिनीची नोंद भरून घेण्यासाठी चाळीस हजार रुपयांची लाच घेताना पंढरपूर तालुक्यातील करकंबचे मंडल अधिकारी राजेंद्र भगवान वाघमारे वय त्रेपन्न यांना गुरुवारी सापळा रचून रंगेहात पकडण्यात आला. ही कारवाई पुणे येथील प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली. त्यांच्याजवळ दोन मोबाईल आणि एक चारचाकी ब्रिझा कंपनीची गाडी आढळून आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर यांनी त्यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पंढरपूर तहसील कार्यालय येथील नागरिकांच्या रोषाचे धनी बनलेत. येथील शेतकरी वर्ग येथील कारभारावर नाराज होता. करकंबचे मंडल अधिकारी हेही सर्वांच्या नजरेत खुपत होते. तहसीलदारांचे राईट हँड म्हणून त्यांची ख्याती होती. पंढरपूर तालुक्यातील एका शेतकऱ्यानं वय शेहेचाळीस करकंब इथं जमीन घेतली होती. या जमिनीची नोंद येथील तलाट्याने धरून मंडल अधिकारी राजेंद्र भगवान वाघमारे यांच्याकडे निश्चित करण्यासाठी पाठवली होती. परंतु ही नोंद वाघमारे यांनी फेटाळली होती. नोंद धरून घेण्यासाठी पन्नास हजार रुपयांची मागणी वाघमारे यांनी संबंधित शेतकऱ्याकडे केली होती. या संदर्भात शेतकऱ्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिनांक आठ ऑक्टोबर रोजी तक्रार केली होती. तक्रारीच्या अनुषंगानं लाचलुचपत विभागानं याची खातरजमा दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी केली. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा लावला होता. या दिवशी तहसील कार्यालय पाठीमागे असलेल्या रायगड भवन इथं संबंधित शेतकऱ्यांकडून चाळीस हजार रुपयांची लाच घेताना मंडलाधिकारी राजेंद्र वाघमारे यांना रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणी वाघमारे याच्या विरोधात येथील शहर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या संदर्भात अधिक तपास या विभागाचे सोलापूर येथील पोलीस निरीक्षक रवींद्र लाभार्थी करतात. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या पथकाकडून करण्यात आलेली कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर, सुहास अटेकर, हवालदार वनिता गोरे, पोलीस कॉन्स्टेबल कोमल शेटे आणि चालक सहाय्यक फौजदार चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आली. पंढरपूर तहसील कार्यालय भ्रष्टाचारानं माखलंय. येथील एजंटगिरी आणि दलालीचे धिंडवडे अनेकदा निघाले. अनेक राजकीय पुढारी एजंटगिरी करत असल्यामुळं हा विभाग शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या डोळ्यावर आला. यामुळेच या विभागातील अधिकाऱ्यांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कारवाई होत असल्याचं चित्र दिसतंय. यापूर्वी झालेल्या अनेक कारवायात बडे मासे गळाला लागणार काय असा प्रश्न उपस्थित होत होता. यावरूनच या कार्यालयातील वातावरणाचा अंदाज आल्याशिवाय राहत नाही.